कारभारीण कुठे गेली? होय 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 आई.
तुपाचं घे.
तूप टाकती होय?
हम्म. तेलच नाही तर काय करू? तेल नाही, साखर नाही, साबण नाही, चहा पावडर तेवढी आहे. साबण बी नाही. साबण बी किती वाईट राहिला, निर्मा साबण.
कशात तुपास ठेवलं या आळायला होय?
साखर. हं?
एक डबी बाहेरच राहून दे की वापरली ती वापरली ती बाहेरच राहून दे. आळ्या कशाला ठेवताय? हा, एक किलो गेल्या हप्त्यात तेलानं संपलं होय.
बघ की आहे का किटली.
झालं तर ह्या हप्त्यात काय बा का पगार झाल्यावर जाणार मी बाजार, तोपर्यंत बाजार नाही आणि काय नाही.
तोवर तू घरी तेलाच खायचं.
आता काय करायचं, ऍडजस्ट करायचं इकडे तिकडे. मला परत आता अं, लय काम, दोन तारीख आली जवळ माझी, एक आहे का डोक्याला ताप.
ते बघा तुमची. ना ना, नाहीतर ना.
हप्त्याने गो
मग कशाने काय?
समच्या की बारका बरोबर नका हो, उपासाचं फराळाचं असतं, काय असतं माणसाचं, काय करू नका. फराळाचं उपासच आहे म्हणा. आईने घेतले फराळ करा. येऊ तुपच टाकतोय, किती टाकलंय तूप. आज तुपातलं फराळच आहे बाबा. लागा लागा लागा, बघा कसं काय आहे. होय गाय आई, तू कुठं जाणार आहे काय आज?
हम्म.
तुझी गाई चालली रे हा?
खुरपायला. खुरपायला.
कुठं?
दुसरी
तुला होईल तेवढं तू कर. तू बाळा पुराचं पूर्वी लक्ष दे महत्वाचं. तिला काय झालंय, जोरले आलाय आता आईला बी तसंच म्हणायला लागलं. आता काय जायची गरज आहे का?
तुझी किरडी ग- बाजरी काढायच्या टायमाला येणं घ्यायचं काय हा?
अगं ही बारकी पोरगी आहे इथं, तिने ती बघायचं का बाकीचं बघत बसायचं?
काय बघायचं बाकीचं? माझी मी दुपारा इथे गुरांना खाया टाका जाती, गुरांना खाया टाकून काय करायचं? राहू दे स्वराला आजचे दिवस घरी.
काय कर, शाळेत घालव तिला आणि मग जा काम होतो. साडे दहाला शाळा भरती बघ. तसं करा, ऍडजस्ट करा काहीतरी आता. एकमेक तोंड टाक नका. आता आपण मी होतो घर तो पण ठीक आहे, घालवाय होतो मी. आता मी काम लावून धरलं की आईने बी काम लावून धरलं या बघा की मग थांबावं का नाही घरी? हा आता काल तू गेलती का मग खाया पाणी आम्हालाच करावं लागलं का नाही? तू कधी केलं का आलं आणि कधी केलं खाया पाणी?
आता दुपारा काय केलं?
बादली उचलायच्या, बादल्या उचला लागतं.
मी नाही केलं.
गाय सुटली होती काल, मी नसतो घरी तर कुठे बांधली असती गाय ती? तिला बांधता आली असती का? हा असं आहे बघा पिक्चर, इथलं लय मोठा पिक्चर आहे. पण काय एक चार जरशे येते पाणी बघावं लागतं महत्वाचं. बरं सुटलं एका तर ती एका एकडे एकट्याला आवरत नाही. मग म्हातार ते कोणतं म्हातार वाईट टाकतं मग आबा कोणाच्या धानात जाईल काय होईल. काल मी नशीब मी काल घरी होतो, निवांत होतो, त्यामुळे काय एवढं काय झालं नाही. आता मका समोर आहे, कोणाच्या मक्कत गेलं कोणाचं काय झालं नासधूस करणार काय होणार जित्रा शेवटी. आणि ते बाय बायला काय जमणार नाही. लय ताप देते ते कोंबडे बी. घरातनीच काय आहे हो की बाहेर तिकडे हा अंड्यासाठी असू दे. चाललंय आता मला बी कामावर जायचंय महत्वाचं म्हणजे. आता आईने केलंय फराचं बघा आणि कारभार तिकडे बाळाला झोपाव, कपडे धुवायची. काय झालंय आता हे थोडी तारांबळ चालणारच आहे बरं का एक अं, सहा महिने. आता मी बी एवढाच हप्ता भरणार आहे. मी बी आता घरचंच व्यवसायाचंच बघणार आहे, इकडेच वळणार आहे. करतो दीपावलीचं चालू आणि थांबतो घरी एवढा हप्ता भरून. म्हणजे माझं पुढचं म्हणजे टेन्शन मिटेल, पोरीला घालवायचं बरं तू कामावर गेली तर काय अडचण नाही, मग मग जनावर खाया पाणी काय बी करील मग. पण अं, माणूस करतोय काम तेवढं आठ दिवस तरी होय काय? ए आई थांबायचं घरी आठ दिवस, घरचंच बघायचं रान आपलं इथलं, हा जाऊन राहायचं. झालं उरकलं का तुझं? हो पुरीचं उरकलं बी आहे का? काय म्हणायचं आणि काय नाही असू दे. कसं आहे ताराबळ चालते, एकमेकावर तोंड टाकायची नाहीत महत्वाची. घर चालवायचं असेल तर एकत्र घर चालवायचं असं चालवावं लागतं. आणि किरकिर करायची नाही सकाळ सकाळची. ही संपलंय आणि ती संपली, आणायच्या वस्तू तर दमधीर चालवायची. एखाद दिवस चटणी नसली तरी तसा दिवस टाकायला लागतो. आता आपलं चटणी संपली या, होय गाय चटणी संपली. आता डंका जेव्हा चटणी करल तर चटणी घरात येईल. ती बी राहिली मिरच्या वाळते ते. होय आई
हम्म. वाटते ते.
तेच की मग मसाला झाला म्हणजे टेन्शन नाही ग. चला बंधुराज यायचं आहे, ते लाईट जोडायचं आहे. होय गाई काय तर बोल. आई काय बोलत नाही.
जोड की मग.
मी जाऊ का मग?
जा की.
चला.